शुभ सकाळ, नमस्कार सर्वांना. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचा आजचा दिवस खूप छान असा आनंदाचा आणि आरोग्यदायी जाऊ देत ही श्री आई जगदंबेच्या चरणी प्रार्थना. तर बघा, सुंदर दिवसाची छान अशी सकाळी सकाळी सुरुवात झालेली आहे आणि वेळ आहे सकाळचे सहा वाजलेले आहेत ताईंनो. आज बघा उठायला उशीर झाला तर बघा दिवसभर असं कामाची किती दगदग आणि धावपळ झालेली आहे. अक्षरशः बारा एक वाजेपर्यंत माझं कामच गेलं घरातलं. रोजचं दहा वाजेपर्यंत होत असतं, कारण सकाळी पहाटे पाचला उठत असते. तर आज एक तास लेट झाला तर बघा किती कामाची धावपळ झालेली आहे आणि उठायला उशीर का झालेला आहे ते सांगते. रोज आई उठत होती त्या टायमिंगला, मग मी पण उठत होते चुलीला आमचं म्हणजे असं. आणि आठ दिवस आई होती, त्यामुळे आता काय झालं होतं, आई रोज उठली की चूल पेटवत होती, त्यामुळे मी जास्त सकाळी उठायचं थोडंसं हे करत होते आणि त्यानंतर मग मी माझं हे आवरायला घेत होते. आणि आज पण मला असंच वाटलं, कालच आई गेली पण आज पण आई असल्यासारखंच वाटलं आणि त्यामुळे मला उठायला उशीर झालेला आहे ताईंनो. आपलं रोजचं नेहमी ठरलेलं रुटीन असतं, त्या टायमिंगला जाग येत असते, पण रात्री मला झोपायला थोडासा उशीरही झाला आणि थोडासा थकवा पण आला होता, त्यामुळे सकाळी जाग आली नाही. आणि रोज कशी होती बघा, आठ दिवस झालं आई उठून पाणी ठेवत होती चुलीला आणि मग मी बाहेरचं झाडलोट करत होते. त्यामुळे मग मी पाच साडेपाचलाच म्हणजे नेहमीचं माझं टायमिंग आहे उठण्याचं, पण आई आल्यापासून थोडंसं मी पण साडेपाचला वगैरे उठत होते. त्यामुळे आज मला रोजच्याप्रमाणे जाग आली नाही. आता आईच्या जीवावरती खरं बघा मुलांचं कसं असतं, आईच्या जीवावरती मुली किंवा मुलं किती निवांत राहतात, तसंसुद्धा माझं झालं होतं. आठ दिवस झाले आई आली होती तर निवांत चाललेलं होतं माझंसुद्धा.
कामाची पण जास्त दगदग होत नव्हती, काही नव्हती. आणि मला आजसुद्धा तसंच वाटलं की आई आहे ठेवल पाणी चुलीवरती आणि निवांत झोपून राहावं असं वाटलं. अचानक जाग आली सहा वाजता आणि पटकन धडपडून उठले. आई तर नाही, पर पटकन उठले आणि चुलीला पेटवलं, पेटू घातलं. चूल पण मला एकतर लवकर पेटत नाही, गारट्याची थंडी असते एकतर आणि चूल मला लवकर पेटत नाही. त्या चुलीला एक काय करावं काय नाही हे पण कळत नाही. म्हणजे चूल पटकन पेटण्यासाठी काय करावं, कागदं बिगदं घालून तेलाच्या पिशव्या वगैरे घालून तिला पटकन पेटवलं. आणि त्यानंतर मग बाहेरचं सगळं साफसफाईला सुरुवात केली. घरं वगैरे झाडून घेतली होती. पण बघा एकदा उठायला उशीर झाला की अख्खा उशीरच होत जातो, प्रत्येक कामाला उशीर होतो आणि त्यातनं मग डब्याला उशीर, सगळ्या गोष्टीला मला उशीर झाला. त्यामुळे बघा सकाळी मी लवकर उठून प्रयत्न करत असते जेव जेवढं लवकर उठता येईल तेवढं. पण आज तसं झालं आणि एक दिवस उशिरा उठलेल्याचे परिणाम बघा दिवसभर भोगावे लागतात, कारण बाकीची कामं सगळी लेट लेट होतात. इकडे सगळीकडे पोर्चमध्ये सुद्धा पाणी मारून घेतलं आणि मग खराट्याने सगळं पाणी काढलं. त्यानंतर पोछ्याने पुसून घेतलं, म्हणजे आपलं मॉपने पुसून घेतलं. काय होतं, पटकन पुसून घेतलं म्हणजे पटकन वाळतं आणि जर आपण नुसतं खराट्याने पाणी काढलं तर पटकन पोर्च वाळत नाही आणि पाय वगैरे उमटतात. त्यामुळे मी पुसून पण घेत असते. पुसून घेतलं म्हणजे पटकन आपलं वाळतं सगळं. आणि त्याच्यामुळे बघा मला सगळ्या गोष्टीला आज लेट झाला. दुकान उघडायला लेट झाला, आंघोळीलाच लेट झाला, त्यानंतर दुकान उघडलं दुकानाला पण लेट झाला. बाकीचे तर कामं सगळी लेटच होत गेली. अक्षरशः आज एक वाजली सगळ्या कामांना. त्याच्यामुळे लवकर उठलेलं कधीही कधीही चांगलं, पण कधी कधी होतं आपल्यालाच थकवा येतो, कंटाळा येतो आणि आपणच उठायचा आळस करतो. पण मला आज जागच आली नाही खरं तर. आणि रोज कसं आई आईची हालचाल चालू झाली की मी पण जागी व्हायची आणि मग आमचं हे व्हायचं. आता हे आठ दिवस झालं फक्त आई होती म्हणून, पण पहिल्यापासून मला लवकर उठायची सवय आहे, पण आज पण कंटाळाच केला आणि जागच आली नाही. ते इकडे सगळीकडं पोर्च असा कोरडा कोरडा करून घेते आणि मस्त पोर्च पुसून घेतला की मग आंघोळीला वगैरे जाते. कडक कडक चुलीवरचं पाणी मस्त असे. आज थोडासा गारठा कमी होता, कारण आज थोडासा उठायला लेट झाला होता, त्यामुळे गारठासुद्धा कमी होता. पण चूल पटकन पेटत नाही, त्यामुळे पाणीसुद्धा लवकर तापत नाही आणि त्यामुळे मग बाकीचं सगळंच लेट होत जातं. तर कसं असतं बघा, आपल्या दिवसाची सुरुवात आपण करण्यावर असतं. आपण जर दिवसाची सुरुवात छान केली म्हणजे बघा सकाळी लवकर उठलं आणि लवकर उठून सगळी कामं पटापटा होतात आणि दिवससुद्धा चांगला जातो. आणि एखाद्या दिवशी जर आपल्याकडून असं एखादा दिवस होतोच होतो, माझ्याकडून तर एखादा दिवस झाला की इतका गोंधळ होत जातो की डायरेक्ट बारा एकच वाजते कामाला. त्यामुळे मी प्रयत्न करत असते लवकर उठायचं. इकडे सगळ्या पायऱ्यासुद्धा कोरड्या करून घेतल्या मॉपने, कारण काय होतं पायऱ्यांवरनं सुद्धा आपले पाय उठतात, परत पा पाणी जर पायरीवरती राहिलं तर हे रजा घरातली मंडळी उठण्या अगोदर तसं आज कोणी नाही आहे घरामध्ये.
पण काय होतं, गिराईक वगैरे सुद्धा कधी कधी इकडच्या पायऱ्यांवर येतात, खालच्या पायरीवरनं येत नाहीत, असं होतं. इकडे छान माझं सगळं आवरून झालेलं आहे. आता आंघोळ केली आणि मस्त अशी कालची पूजा बघा शुक्रवारची मांडलेली होती. आता देवघरातला दिवा जो आहे तो लावून घेते. त्या अगोदर देवघरातल्या दिव्याची आपल्याला वात बदलून घ्यायची असते. वात बदलून घेतल्यानंतर बघा देवघरातला दिवा दुसरी वात घालून देवघरातला दिवा प्रज्वलित करायचा. कालची पूजा काढायची. त्यानंतर बघा चहा पाणी, म्हणजे बघा असं किती लेट होत गेला, त्यामुळे बघा असं होतं. म्हणून सकाळी लवकर उठलं की, आणि आता ही कालची पूजा काढायची आहे, त्या म्हटल्या तीसुद्धा पूजा काढायला न वेळ जातोच ना, त्यामुळे सकाळी जर खरं लवकर उठले असते तर अक्षरशः अशी माझी आज धावपळ झाली नसती. आणि त्यातनं कामाला मी एकटीच, घरातमध्ये एवढी कामं आणि कामाला मी एकटी, त्यामुळे लेट लेटच होत गेला सगळ्या कामांना. आंघोळ करून आल्यानंतर सगळ्यात अगोदर देवघरातला दिवा प्रज्वलित करत असते. देवा त्यातली वात बदलून तेल वगैरे ओतून हळदी कुंकू लावून नमस्कार करून मग बाकीच्या कामाला लागत असते. त्यामुळे देवपूजा नंतर असते, पण सकाळी हे काम सर्वात अगोदर असतं. आपण स्वतःला हळदी कुंकू लिहायचं, देवांना लावायचं, देवघरातला दिवा प्रज्वलित करायचा. इथून आपल्या दिवसाची सुरुवात असते. मग देवपूजा आपल्याला भला भले मग आठ वाजता करणं हो किंवा साडेआठला करणं हो किंवा सात साडेसातला करणं हो, असं असतं. पण सकाळी देवघरातला दिवा लावून अगरबत्ती लावायची. आता कालची पूजा ही आहे ती बघा अशा पद्धतीनं मी उतरण करत असते, म्हणजे पूजेची उत्तर पूजा करत असते. आणि आरती करायची आपली जी जमेल ती माझी दुर्गे दुर्घटभारी आरती असते. त्यानंतर पूजा वगैरे काढून घेते. तर सगळं तुम्हाला मी शेअर नाही केलेलं, कारण काय होतं व्हिडिओ खूप मोठा होतो. कालचा व्हिडिओ टाकलेला आहे. आता इकडं बघा भांडीची रात्रीची भांडी जी आहे ती घासून किचनवरतीच पालथी घालून ठेवली होती. सकाळी उठले की पहिली ही भांडी जी आहे ती किचनमधली किचन ओट्यावरची काढून घेते. त्या अगोदर चहा ठेवलेला आहे. आज काही शनिवार आहे, त्यामुळे गॅसची काही पूजा केलेली नाही. पटकन पहिला चहाच ठेवून घेतला, कारण बाकीची कामं आवरायचं होतं, दुकान उघडायचं होतं, दुकान आणखीन उघडलेलं नव्हतं. मग म्हटलं चला सगळी बघा असा राडा उठ उठतो की बास. आता ही एवढी भांडे रात्रीची सगळी जेवण झाल्यानंतर घासून मी इथंच पालथी घातली होती. आई असली की आई बाहेर घासत होती, कधी असं कधी तसं, पण माझं शक्यतो घरातच भांडे असतात, बाहेर मी पसारा नेत नाही. आणि खूप अगदी खूप जास्त भांडे असतील तर बाहेर भांडे असतात. तर आमचे भांडे रात्रीच घासून होतात, किचन ओटा वगैरे सगळं रात्रीच क्लीन केलेला असतो. त्यामुळे एक नशीब की सकाळी उठलं की पहिलं आपल्याला स्वयंपाक करायला लागायला लागतं किंवा काय असं होतं. आता इकडे जाळी जी आहे ती भांड्याची सगळी भांडी किचनवरची खाली घेतलेली आहेत. आणि बघू शकता माझी मांडणी जी आहे ती कशी चमचम चमचम करते. माझी बहीण मी नेहमी किचनमधून कधी व्हिडिओ कॉल केला तर ती नेहमी म्हणत असते, तुझी मांडणी किती छान चमकते, भांडी बिंडी कशी टापटीपमध्ये असतात. तिचं नेहमी मला हे असतं. काय होतं आपल्याला घरामध्ये थोडासा वेळ दिला की टापटीपणा अगदी व्यवस्थित असा टापटीपणा ठेवता येतो. आणि किचनला सगळ्यात महत्त्वाचं, सगळ्यात जास्त टायमिंग किचनलाच द्यावा लागतो. कारण कसं असतं बघा, किचनची साफसफाई, किचनची क्लिनिंग जी आहे ती आपल्याला वेळेच्या वेळेवर आपण केली की किचन स्वच्छ राहतं. आणि भांडी काही सारखं घासायची गरज लागत नाही मला, कारण किचनमध्ये जास्त धूळ यायचा प्रश्न येत नाही. किचन कंटिन्यू मी दिवसभर एकदा काम झालं की किचन लावूनच टाकलेलं असतं, खिडक्या पण बंद असतात. त्यामुळे मी किचनची जास्त काळजी घेते, कारण धुळीची जर धूळ असेल, धूळसारखं येत असेल तर किचन बंदच ठेवावं लागतं. एकतर आमचं घर आहे रोडला, त्यामुळे मग आणि एवढी सगळी भांडी, आता खूप भांडी आहेत बघू शकता तुम्ही, एवढी सगळी भांडी महिन्याला घासायची म्हटल्यानंतर शक्य होत नाही. तर मग मी काय करत असते, मांडणीवरती धूळ जमा होते ना, तर त्यावेळेस त्या भांडे सगळी भांडे खाली घेत असते. मांडणी पूर्ण क्लीन करायची, सगळं साफ स्वच्छ करायचे आणि भांडं कोरडं कापड किंवा ओल्या कपड्याने भांडे पुसून घ्यायचे अशी करत असते. आणि दोन अडीच महिन्याला तीन महिन्याला एकदा मांडणीवरची भांडी घासत असते. सकाळची वेळ आहे, इकडे बघू शकताय दुकान उघडलेलं आहे आणि आज दुकानातली पूजासुद्धा तुमच्याशी शेअर केलेली नाही. दुकानातला जो फोटो आहे तो पूजेमध्ये मांडला होता शुक्रवारच्या, त्यामुळे ती फोटो जो आहे तो तिथं दिसत नाही. त्यामुळे तुम्ही म्हणसाल फोटो कुठं गेला दुकानातला, रोज तर दोन फोटो असतात तिथे, पण तो शुक्रवारच्या पूजेमध्ये मी आई येडेश्वरीचा आणि आई जगदंबेचा फोटो आहे, त्यामुळे मी मांडत असते. आणि त्यानंतर पूजा उत्तर पूजा झाल्यानंतर इथं आणून ठेवत असते. इकडे सगळीकडे आज शनिवार आहे तर गुगळची धुरी केलेली आहे. विस्तव असतो आपल्या चुलीमधला, तो आणायचा ह्या होमकुंडामध्ये आणि त्याच्यात आपल्याला ते गुगळ टाकायचं आणि सगळीकडे असं किचनमध्ये हॉलमध्ये सगळीकडे असं धूर पसरवून घेतला. इकडे ह्यांची चालू आहे स्वामींची पूजा, ह्यांची सकाळची ही सेवा चालू असते, स्वामींचा अभिषेक चालू आहे, बहुतेक स्वामींचा अभिषेक झालेला आहे, सेवा चालू आहे त्यांची. तर हे रोजचं त्यांचं नित्यनियमाने ठरलेलं असतं. स्वामींचा अभिषेक, फोटोची पूजा, पादुकांची पूजा करून त्यानंतर मग त्यांची सेवा वगैरे असते स्वामींची. नित्यसेवा जी आहे ती त्यांची नेहमी नित्यनियमाने ते करत असतात, इथं बसून तारक मंत्र वगैरे म्हणत असतात. तर इकडे बघू शकता मी ते गुगळची धुरी टाकली होती, त्याच्यामध्ये थोडासा कापूरसुद्धा टाकला आणि त्यानंतर गुगळ टाकला आणि किचनमध्ये आपलं हॉलमध्येच ठेवलं. जरा सगळीकडे धूरही झाला की घरामध्ये खूप फ्रेश पॉझिटिव्ह वाटतं. कधीतरी आठवड्यातून एखाद्या दिवशी करायचं, रोज रोज नाही करणं झालं तरी. इकडे कापूरदानीमध्ये सुद्धा भीमसेनी कापुराचे दोन तुकडे टाकले आणि कापूरदानी चालू केली. त्यामुळे काय होतं, घरामध्ये सुगंध असा पसरतो आणि सकाळी सकाळी असं सुगंधी वातावरण घरामध्ये असले का बघा दिवस खूप छान जातो. इकडे सकाळची वेळ आहे आणि मस्तपैकी असं वातावरण धूर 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 सगळ्या घरामध्ये झालेला आहे आणि आठवड्यातून एकदा असा घरामध्ये धूर असतो माझ्या. तर आता आलेली आहे चहा, तर उकळत आलेला होता, दूध तापलेलं होतं, गॅसची पूजा करून घेतली. शुक्रवारची उत्तर पूजा केली आणि त्यानंतर गॅसची पूजा केली. म्हटलं आता सवय लागली त्यामुळे नाही होते, दमच निघत नाही ते पूजा केल्याशिवाय. त्यामुळे म्हटलं चला आता करायला लागले तर पूजेत पूजाच चालू आहे तर करून घेते गॅसची पूजा. पण चहा वगैरे ठेवलेला आहे. चहा प्यायला मला बघा, चहा केल्यानंतर सुद्धा मला अर्धा तास लागतो चहा प्यायला, कारण चहा ठेवते तिकडे चहा उकळत राहतो आणि माझं काम जे आहे ते चालूच राहतं. एका पाठोपाठ एक काम, एका पाठोपाठ एक काम अशी कामं चालू राहतात.
आता हे बघा, हे झेंडूची फुलं आणि बिजलीची फुलं आणि छोटीशी मखमल म्हणतात ना ती फुलं नाही तर नाही एक एके दिवशी बिना फुलांची देवपूजा. आणि आता जवळपास घरामध्ये एक ते दीड किलो फुलं झालेली आहेत. सगळेच मै माझ्या मैत्रिणीला माहिती आहे, त्यांनी पण मला फुलं आणून दिली. बिजलीची फुलं शेतातून आणली, इथं बिजली लावलेली आहे एक ह्यांच्या कामावरच्या कोणाच्या तरी शेतात, तर त्यांनी पण बिजलीची फुलं दिली, झेंडूची फुलं दिली. आणि माझ्या मैत्रिणीनं ती मखमल असते ना ती मला खूप फुलं आवडतात ती तिने दिली. त्यामुळे नाही तोवर नाही देवाला एक एके दिवशी बिना फुलांची देवपूजा असते. आणि आज ढीगभर फुलं घरामध्ये. असं म्हटलं चला आता इथून पुढे आठवडाभर टेन्शन नाही फुलांचं. आणि फ्रीजमध्ये ठेवत असते, फ्रीजमध्ये ठेवूनच फुलं वाहत असते. कारण शहरातसुद्धा बघा तसंच होतं, खेड्यामध्ये एक ताजी फुलं मिळतात तरी पण शहरात नाही. पुण्यामध्ये कसं माझ्याकडे हारवाले होते, मी हारवाला लावलेला होता, तर एक हाल हार आणि फुलं आणून द्यायचा तो, तर त्यावेळेस मला ताजी फुलं मिळायची. पण हारवाला लॉकडाऊनपासून बंदच, म्हणजे कोरोनापासून बंदच झाला होता. कारण आता कोरोना काळामध्ये सगळंच यायचं बंद झालं होतं, त्यामुळे हारवालासुद्धा बंद झाला होता आमच्या सोसायटीचा. म्हणजे मी हारवाला लावलेला तो सुद्धा यायचा बंद झाला होता. तेव्हापासून मग मी अशीच आठवड्याभराची फुलं आणून ठेवायची, म्हणजे आठवड्याभराची नाही, फुलं आणून ठेवायची फ्रीजमध्ये, आणि ज्यावेळेस संपेल त्यावेळेस परत आणायची. तर तिकडं बिजली पुण्याला मिळायची आणि पुण्याहून आल्यापासून माझ्याकडं पहिल्यांदा एवढी बिजली आलेली आहे. आता इथं लावलेली आहे कोणीतरी शेतामध्ये, त्यामुळे आता हे म्हटले तुला दर आठवड्याला किंवा जेव्हा संपेल तेव्हा मला सांगायचं, मी तुला भरपूर बिजलीची फुलं आणून देतो. इकडे तुळशीला मोठा आता कलश भरून पाणी वाहिलेलं आहे. आता तुळशीला ह्या दिवसामध्ये पाणी भरपूर घालावं लागतं, भले ते झिरपून जाईल खाली, पण ऊन खूप पडतं. आता इथून पुढे उन्हाळा चालू होत आला आहे, त्यामुळे बघा आता तुळस तुळस ही आहे ती आता तुळशीची काळजी खूप घ्यावी लागणार. आणि काल शुक्रवार होता, हळदीचं लेपन करायचं होतं पण करणं झालं नाही. म्हटलं चला आज, असं काही नाही की शुक्रवारीच करावं, आज करून घेते. कारण काय होतं, उंबरा पिवळा असला की खूप छान दिसतो, सुंदर दिसतो आणि माझ्या मूडवरचं काम आहे. मला शुक्रवारी गुरुवारी नाही करणं झाले की मग मी मला मनात येईल तेव्हा करतच असते, पण आठवड्यातून एकदा हे ठरलेलं असतं म्हणजे हळदीचं लेपन. उंबरा छान दिसतो आणि त्याच्यावरती रांगोळी काढली की गोड असं छान वाटतं आणि घरामध्ये खूप प्रसन्न पॉझिटिव्ह वाटतं. आणि मागच्या आठवड्यात बघितलंच ना तुम्ही, उंबऱ्याचं लेपन मला करताच आलं नव्हतं. खूप दिवस झालं गुरुवारी करेल म्हणलं, गुरुवारी नाही केलं, शुक्रवारी करेल म्हणलं, शुक्रवारी पण खूप काम असल्यामुळं नाहीच करणं झालं. तर आज करायला घेतलेलं आहे उंबऱ्याचं लेपन. आठवड्यातून एकदा केलं म्हणजे आठवडाभर भारी वाटतं आणि फ्रेश पॉझिटिव्ह वाटतं आणि उंबरासुद्धा बघायला खूप छान दिसतो. तर इकडे उंबऱ्याचं लेपन करून घेतलं आणि त्यानंतर छान सुंदर रांगोळी काढते उंबऱ्यावरती.
आज उठायला उशीर झाल्यामुळे आज सूर्याला जल अर्पण करायला गेले नाही. कारण काय होतं तरी तसंही आपण अकरा वाजेपर्यंत साडे अकरापर्यंत येऊन सूर्यनारायणाला जल अर्पण करू शकतो. पण काय होतं ज्यावेळेस जास्त कडक ऊन पडलं की आपण सूर्यनारायणाला जल अर्पण करायला गेलो की डोळ्यातनं अक्षरशः धारा लागतात आणि सूर्याचं पूजा व्यवस्थित करताच येत नाही. त्यामुळे मी आज नाहीच म्हटलं, जाऊ द्या असू दे एखादा दिवस, म्हणून आज नाहीच गेले. आणि छान उंबऱ्यावरती सुंदर बघा रांगोळी कमळांची काढलेली आहे. आणि बघा किती छान दिसतं बरं उंबरा. आठवड्यातनं एकदा असं आपण काहीतरी वेगळं केलं पाहिजे आणि ते छान पण दिसतं आणि खूप पॉझिटिव्ह असं वाटतं. आणि मला तर बघा आठवड्यातनं एखाद्या दिवशी उंबऱ्याला लेपन करावं असं, आणि त्या दिवशी बघा खूप घरामध्ये पॉझिटिव्ह प्रसन्न असं वाटतं. आणि ही बघू शकता ही फुलं जी आहेत ना ही मखमलीची खूप छान दिसतात आणि त्याने आणखीन शोभा येते बघा त्या लेपनाला. हळदीचं लेपन केलेलं आहे त्याला. खूप छान मस्त उंबऱ्याची पूजा झाल्यानंतर खूप फ्रेश वाटतं बघा. आणि बघा कालच्या व्हिडिओखाली खूप छान छान कमेंट आल्या ताईंच्या. तर नवीन ताई जोडलेल्या गेलेल्या आहेत त्यासुद्धा खूप छान कमेंट करतात. धनश्री ताईची कमेंट असते, पूजा ताईंची कमेंट असते. दुसरे एक ताई आहेत त्यांचं एक नाव लक्षात नाही आहे, आता उद्याच्या व्हिडिओमध्ये बघते आणि मग त्यांचं नावसुद्धा घेते व्हिडिओमध्ये. इकडे उंबऱ्याची पूजा चालूच होती तोपर्यंत ही आमची सोनाबाई आलेली आहे. सोनाबाईची पूजा वगैरे करून घेतली, तिला चपाती खाऊ घातली, स्वयंपाक वगैरे झाला होता माझा. आज थोडंसं रांगोळी आणि उंबऱ्याचं लेपन थोडं पाठीमागं ठेवलं होतं. पटकन चपाती भाजी करून घेतली, त्यांना डबा दिला आणि त्यानंतर मग बाकीच्या पूजेला लागले होते. कारण काय होतं, उठायला उशीर झाला की डबा तर अगोदर करून द्यावा लागतो, त्यानंतर मग बाकीची कामं असतात माझी.
गॅसची वगैरे पूजा झाल्यानंतर चहा पाणी झाल्यानंतर डबा करून घेतला. त्यानंतर मग उंबऱ्याची पूजा करायला घेतली. असं केलं. डबा पहिला करून दिला. आठ वाजेपर्यंत डबा वगैरे सगळा केला, डबा रेडी केला आणि त्यानंतर मग दारामध्ये रांगोळी वगैरे उंबऱ्याला लेपन वगैरे केलं. तर सोना आली होती आणि तिचं चाललेलं असतं बघा. मी बाहेर दिसली की ती येऊन किती वेळ पण चपाती खाऊ घातली, पूजा केली तरी पण ती तिथंच थांबलेली असते. ती काय लवकर जात नाही. जोपर्यंत मी दारामध्ये असते तोपर्यंत ती तिथंच उभा राहिलेली असते. तर असं असतं. आता त्यांना सवय झालेली आहे माझी पण आणि मला पण त्यांची सवय झालेली आहे. तर मी चाललेलं होतं, माझी रांगोळी बिंगोळी घालत होते तरी पण सोना तिथंच उभा राहिली होती, बराच वेळ तिथंच होती. इकडे छान माझी सुंदर मस्त अशी उंबऱ्याची रांगोळी, उंबऱ्यावरती लेपन आणि पांढरी शुभ्र रांगोळी खूप छान दिसतं बघा. असं आपलं दार असेल इतकं छान सुंदर सजलेलं रोजच्या रोज, तर आपल्या घरामध्ये येणाऱ्या जाणाऱ्याला सुद्धा बघणाऱ्याला किती पॉझिटिव्ह वाटतं. आणि आमचं तर घर रोडवरती आहे. आता बऱ्याचशा बायकांना उंबऱ्या आमच्या भागामध्ये मधलं सांगते, उंबऱ्याला लेपन, हळदीचं लेपन म्हणजे सुद्धा काही माहिती नाही काय काय स्त्रियांना. तर त्या मला विचारतात येणाऱ्या जाणाऱ्या बायका, कारण आमच्याकडं इकडे वरती शाळा आहे, तर त्या शाळेमध्ये मुलांना सोडायला बऱ्याच बायका येतात. तर त्या म्हणतात तुमचा पिवळा पिवळा उंबरा आणि ती दारा दाराच्या म्हणजे साईडने तुम्ही रांगोळी काढताना ती खूप छान दिसते, तुम्ही हे कशासाठी करता असं विचारतात त्या. त्यांना उंबऱ्याला लेपन कसं करायचं किंवा काय त्याच्याविषयी काय माहितीच नाही आहे. आणि मी पण माझं यूट्यूब चॅनलविषयी त्यांना कधी काही सांगितलेलं नाही, कारण येणाऱ्या जाणाऱ्यांना आपण काही सांगणार ना, त्यामुळे मी कधी सांगितलेलंच नाही. तर बघू शकता किती छान मस्त सुंदर अशी माझी उंबऱ्याची पूजा झालेली आहे. उंबरा पूजन करून आल्यानंतर मग मी देवपूजेला, आणि देवपूजेला आज खरंच सांगते मी खूप उशीर झाला होता, जवळपास साडेआठ नऊ वाजलेले असतील हा टायमिंग, कारण डबा गेल्याच्यानंतर मग मी दारामधलं आवरलं, त्यात सोना आली, सोनाची पूजा केली, ह्याच्या ह्याच्यामध्ये अर्धा तास माझा गेला असेल. त्यानंतर घेतलेली आहे बघा देवपूजा करायला. आता असं म्हटलं कारण कुठली ना कुठली एखादी गोष्ट आपल्याला ॲडजस्ट करावी लागतात. सकाळी लवकर देवपूजा केली की दिवस खूप फ्रेश जातो, प्रसन्न पॉझिटिव्ह जातो. पण आज दिवसाची सुरुवातच लेट लेट झाली होती, त्यामुळे देवपूजेलासुद्धा लेटच झाला. देवघरातल्या सगळ्या देवांची फुलं काढून घेतली, सगळं देवघर पुसून वगैरे घेतलं. त्यानंतर सगळ्या देवांना आंघोळ घालून एक एक देवते आहेत ते देवघरामध्ये ठेवत आहे. तर आईसाहेबांना मळवट भरते बघा. तर अगोदर चंदनाचा टिक म्हणजे चंदनाने थोडंसं लेप देते, त्यानंतर त्याच्यावरती हळदीचा पूर्ण लेप देते आणि त्यावरती कुंकू लावत असते आईसाहेबांना. तर खूप छान दिसतो असा मळवट. तर देवपूजासुद्धा पूर्ण तुम्हाला मी शेअर केलेली नाही. सगळे देव अगोदर स्वच्छ धुवून घेतले, म्हणजे देवांना आंघोळ घालून घेतली आणि त्यानंतर मग प्रत्येक देवांना मळवट भरतानाच हे केलं. कारण काय होतं, व्हिडिओ देव खूप आहेत. मी म्हटलं ना की मला नेहमीची देवपूजा करायलासुद्धा एक तासभर लागतो, त्यामुळे मग मी पूर्ण व्हिडिओ शूट करत नाही. कधी कधी तरी करत असते, पण कधी कधी गैरसमज पण होतात. मग एखाद्या ताई मग म्हणतात की ताई तुम्ही रोज देव देवांना आंघोळ घालत नाही का, असं होतं.
त्यामुळे पण कधी कधी काय होतं, पूर्ण व्हिडिओमध्ये दाखवायचं म्हटल्यानंतर खूप म्हणजे खूप व्हिडिओ मोठा होतो. स्पेशल असा देवपूजेचा व्हिडिओ असेल तर त्या दिवशी दाखवायला येते की पूर्ण देवपूजाच केलेली त्या व्हिडिओमध्ये दाखवता येते, कारण एक तासभर तर मला पूजेला लागतं. आणि त्यानंतर बघा आता सगळ्या देवांना आंघोळ घालून घेतली, गंध लावून घेतला आणि त्यानंतर फुलं वाहते. आता फुलं जी आहेत ती मी सांगितल्याप्रमाणे आता भरपूर फुलं आहेत, तर मिक्स फुलं वाहिलेली आहेत सगळ्या देवांना. तर अशी देवपूजा फुलांची असली की खूप छान फ्रेश वाटतं आणि देवघरा देवघराकडे दिवसभर पाहावं पाहावं असं वाटतं. येता जाता देवघराकडे लक्ष लक्ष जातं आणि खूप प्रसन्न वाटतं. बघा माझं देवघर अगदी छोटं आहे, तुम्ही बघतायच देवघर माझं खूप छोटं आहे. देवघराचं स्वप्न खूप मोठं आहे, देवघर मोठं घ्यायचं आहे आणि लवकरच घेईनसुद्धा. आता बघितलेलं पण आहे, दोन तीन ठिकाणी बघायला पण चालू आहे. पण असं आयतं देवघर घेण्यापेक्षा मला बनवून देवघर घ्यायचं आहे, मजबूत असावं, माझे सगळे देव त्या देवघरात बसावे, परडी बसावी, अशा हिशोबानं मला देवघर करायचं आहे. त्यामुळे मी बघितलेलं आहे एक दोन ठिकाणी, पण मला आयतं देवघर आवडलेलं नाही, त्यामुळे मी बनवूनच घेणार आहे. आणि काय होतं, बनवून घेतलेली वस्तू मजबूत असते, त्यामुळे आयती आयती वस्तू जर आपण घेतली तर ते कसं असतं, थोडीशी क्वालिटी हलकी असते, त्यामुळे मग ते टिकण्याचे चान्सेस जास्त नसतात, जास्त दिवस टिकत नाही. आणि आपण बनवून घेतलेली वस्तू पैसे जास्त का जाईना, पण बनवून घेतलेली वस्तू मजबूत असते, दणकट असते. तर देवघर मी मला असं वाटतं की ज्यावेळेस मी देवघर बनवून घेईल त्यावेळेस मी इथे किचनमध्ये नाही ठेवणार, हॉलमध्ये माझ्या ईशान्य कोपऱ्याला मी ठेवीन. आणि हा किचनचासुद्धा हा ईशान्यच कोपरा आहे, पण किचनमध्ये काय होतं, थोडासा उजेड कमी येतो आणि त्यामुळे मला देवपूजा मी किती पण छान प्रसन्न अशी देवपूजा करू द्या, पण इथे मोबाईलमध्ये क्लॅरिटी जास्त येत नाही देवपूजा करताना. त्यामुळे मला असं वाटतं की हॉलच्या ईशान्य कोपऱ्याला आपल्याला देवघर ठेवलं तर बरं पडेल. आणि तसंही आमच्या जास्त घरामध्ये कोण येत जात नाही, त्यामुळे देवघर हॉलमध्ये जर असलं तरी काय प्रॉब्लेम येणार नाही असं मला वाटतं. तर बघूया आता ज्यावेळेस मी देवघर बनवेल त्यावेळेस मी ठरवेन की कुठं ठेवायचं आहे कुठं नाही. आणि हा कोपरा पण ईशान्येचा आहे किचनचा आणि पलीकडच्या साईडला बेडरूम आहे. तर बघू आता ज्यावेळेस आपण पूर्ण हे करतो त्यावेळेस नियोजन करायचं. तर इकडे छान सुंदर पूजा झाल्यानंतर देवघरासमोर रांगोळी काढली की किती छान वाटतं बघा.
तर बघा उशिरा उठल्यानंतर माझं रुटीन असं असतं. आणि कामाला बघा मला आता आता ही ही वेळ असेल दहा वाजले असतील कमीत कमी. आता इथून पुढे बघा मला किती कामं आहेत. स्वयंपाक केलेली भांडी घासायची, किचन आवरायचा, कपडे धुवायची, म्हणजे मला कामाला बारा एकच वाजले आज. तर असं होतं, म्हणून लवकर उठलं की लवकर सगळी कामं उरकतात, दुपारी झोपायलासुद्धा वेळ मिळतो चांगला.
आणि त्यानंतर मग मला एडिटिंग असते, व्हिडिओ टाकायचा असतो. तर असं सगळं माझं जे आहे ते आजचं धाग दगदगीचं धावपळीचं रुटीन तुमच्याशी शेअर केलेलं आहे ताईंनो. तुम्हाला कसं वाटलं हे नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि रोज नेहमीप्रमाणे छान छान तुमच्या कमेंट वाचायला मी खूप उत्सुक असते, त्यामुळे छान अशा सुंदर सुंदर कमेंट करत जा, त्याच्यामुळे मला प्रोत्साहन मिळतं आणि खूप प्रसन्न आणि पॉझिटिव्ह वाटतं तुमच्या कमेंट ऐकून आणि आणखीन नवीन काहीतरी करण्याची इच्छा निर्माण होते. तर इकडे माझी पूजा झालेली आहे. चला तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.